स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चौथी स्कॉलरशिपसाठी आणि पाचवी स्कॉलरशिपसाठी महत्त्वपूर्ण असणारे सूत्रे. आता ही सूत्रे काय आहेत मित्रांनो, मी येत्या चौथीच्या पुस्तकातून आणि पाचवीच्या पुस्तकातून महत्त्वाची जे आपल्याला परीक्षेत उपयुक्त असणारी सूत्रे एवढीच फक्त सूत्रे घेतलेली आहेत आणि ही सूत्र तुमच्यासाठी खूप गरजेचे आहेत. तर बघा, यामध्ये ह्या गणिताच्या सूत्रामध्ये एवढी जरी सूत्रे तुम्ही केली तर गणितात तुमचा प्रश्न चुकणार नाही. एवढी सूत्र तुम्हाला खूप गरजेचे आहेत. यानंतर आपण काही महत्त्व महत्त्वाचे पॉईंटसुद्धा पाहणार आहोत. बघा, गणित सूत्र पहिलं सूत्र काय आहे? आयताची परिमिती. आयताची परिमिती काय आहे? आयताची परिमितीचे सूत्र दोन कंसात लांबी अधिक रुंदी. दोन कंसात लांबी अधिक रुंदी. त्यानंतर बघा चौरसाची परिमिती. आता ही आयताची परिमिती आणि चौरसाची परिमिती यावरती परीक्षेत हमखास प्रश्न येतो. आता बघा, चौरसाची परिमितीचं सूत्र काय आहे? चार गुणिले बाजू. यामध्ये तुम्ही चुका करायची नाही. आयताचं कोणतं सूत्र आहे आणि परिमितीचं कोणतं सूत्र आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आयताच्या दोन बाजू काय असतात? समान असतात आणि चौरसाच्या चारही बाजू समान असतात. त्यामुळे हे सूत्र काय करायचं आहे? आयताची परिमिती सूत्र दोन कंसात लांबी अधिक रुंदी हे आयतानुसार ठरवायचं आहे. आणि चौरसाची परिमिती सूत्र काय आहे? चार गुणिले बाजू. म्हणजे चौरसाला किती बाजू असतात? चार. आयताला किती बाजू असतात? दोन. समोरासमोरील बाजू काय असतात? समान असतात. आता आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ काय? लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ काय? लांबी गुणिले रुंदी. आणि चौरसाचे क्षेत्रफळ काय? बाजूचा वर्ग. बघा, आयताचे क्षेत्रफळ काय? लांबी आणि रुंदी. आता आयताचे क्षेत्रफळ लांबी आणि रुंदी जर लक्षात राहत नसेल तर कसं लक्षात ठेवायचं? कारण का आयताच्या क्षेत्रफळामध्ये आयताचे काय असते? एक बाजू मोठी आणि एक बाजू रुंद लहान असते. म्हणजेच काय? लांबी गुणिले रुंदी. म्हणजे लांबी पण मोजता यावी आणि रुंदी पण मोजता यावी. आता चौरसाचे क्षेत्रफळ काय? सर्व बाजू समान असतात. म्हणजे काय करायचं आपल्याला? बाजूचा वर्ग करायचा आहे. चौरसाच्या क्षेत्रफळाचा काय करायचं आपल्याला? बाजूचा वर्ग करायचा आहे. त्यानंतर बघा ठोकळ्याचे घनफळ. त्यानंतर काय आहे? ठोकळ्याचे घनफळ. आता ठोकळ्याचे घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. ठोकळ्याचे घनफळ बरोबर काय? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लक्षात ठेवायचं आहे, ठोकळ्याचे घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. हे सुद्धा सूत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर बघा घनाचे घनफळ. आता घनाचे घनफळ, आता ठोकळ्याचे बघितले, त्यानंतर काय करायचे? घनाचे घनफळ बघायचे. घनाचे घनफळ काय म्हणते? बाजूचा घन. घनाचे घनफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा घन. आता बघा, तुम्हाला आयताची आणि चौरसाची तर क्षेत्रफळाची ट्रिक सांगितली. त्यानंतर काय करायचं, ठोकळ्याचे घनफळ तर तुम्हाला लांबी गुणले रुंदी गुणले उंची, फक्त काय करायचं आहे उंची वाढवायची. आता घनाच्या घनफळमध्ये बाजूचा घन, आपण घन काढतो की नाही, तशाच प्रकारे बाजूचा घन काय करायचा आहे, घनाच्या घनफळचा काढायचा आहे, म्हणजे बाजूचा घन. आणि ही चौथी स्कॉलरशिपसाठी आणि पाचवी स्कॉलरशिपसाठी तुम्ही एवढी जरी सूत्रे केली ना तरी तुम्हाला गणिते हमखास सुटणार म्हणजे सुटणार. बघा आता घनाचे घनफळ झाले, त्यानंतर काय करूया, नफा. नफा नफ्याचं तर सूत्र तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर येस म्हणा. आणि आपल्या कमेंट आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आजचा भाग हा इथे महत्त्वाचा सूत्रांचा आहे, चला पटपट लाईक करा. आता बघा ठोकळ्याचे झाले, आता घनाचे घनफळ पण झाले, आपला बाजूचा घन. त्यानंतर बघा नफा, नफ्याचं सूत्र काय आहे, विक्री वजा खरेदी. बघा नफ्याचं सूत्र काय आहे, विक्री वजा खरेदी, बरोबर का? नफा बरोबर विक्री वजा खरेदी. त्यानंतर बघा तोटा, तोट्याचं क्षेत्र सूत्र काय आहे, तोट्याचं सूत्र काय आहे, खरेदी वजा विक्री, खरेदी वजा विक्री. बघा व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. आता सांगितले की नाही, नफा विक्री वजा खरेदी, मग तोटा काय येणार, खरेदी वजा विक्री. मग खरेदी बरोबर काय येणार, खरेदी बरोबर काय येणार, आपल्याला विक्री आणि नफाचा दिलेला भाग बघून काढायचा आहे आता खरेदीचं. आता त्यानंतर बघा शेकडा नफा, शेकडा नफा, शेकडा नफा बरोबर काय आहे, नफा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत. बघा शेकडा नफा, आपल्याला नफा वेगळा विचारला जातो आणि शेकडा नफा वेगळा विचारला जातो, त्यामुळे शेकडा नफ्याचं सूत्र काय आपलं, नफा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत, नफा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत. एवढी सूत्र तुम्ही पाठ करा मित्रांनो, एवढीच फक्त चौथी स्कॉलरशिपसाठी आणि पाचवी स्कॉलरशिपसाठी पाठ करा. तुम्हाला पाचवी नवोदयसाठी सुद्धा एवढी सूत्र महत्त्वाची होती. चौथी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप तसेच मंथन परीक्षा या परीक्षेसाठी तुम्हाला खूप महत्त्वाची सूत्र आहेत. थोडक्यात पण महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आजचा आहे. बघा शेकडा नफा बरोबर काय, नफा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत. आता शेकडा तोटा बरोबर काय रे, शेकडा तोटा बरोबर काय, तोटा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत. बघा शेकडा तोटा बरोबर तोटा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत, तोटा गुण शेकडा तोटा बरोबर तोटा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत. आता शेकडा नफा पाहिला, शेकडा तोटा पाहिला, नफा पाहिला, तोटा पाहिला. आता काय पाहायचं आपल्याला, व्याज पाहायचं आहे. आता व्याज बरोबर, व्याज तर बरोबर सगळ्यांचं सूत्र पाठच असणार आहे. व्याज बरोबर मुद्दल गुणले मुदत गुणले दर भागिले शंभर. बघा व्याज बरोबर मुद्दल गुणले मुदत गुणले दर भागिले शंभर. व्याज बरोबरचं सूत्र तर समजलं. तर त्यानंतर बघा आता व्याजावरती सूत्र काय येणार परत, मग दर, दर बरोबर काय येणार, शंभर गुणले व्याज भागिले मुद्दल गुणले मुदत. बघा दर बरोबर काय, शंभर गुणले व्याज, शंभर गुणले व्याज भागिले मुदल गुणले मुदत. आता मुद्दल झालं, दर झाला, आता मुद्दल बरोबर काय, जर नुसतं तुम्हाला मुद्दल काढायची असेल तर शंभर गुणले व्याज, शंभर गुणले व्याज भागिले दर गुणले मुदत, शंभर गुणले व्याज भागिले दर गुणले मुदत. त्यानंतर बघा मुदत बरोबर शंभर गुणले व्याज भागिले मुद्दल गुणले दर. बघा मुदत बरोबर शंभर गुणले व्याज भागिले मुद्दल गुणले दर. आणि त्यानंतर बघा अंतर, अंतर अंतर तर तुम्हाला माहिती आहे, अंतरचं सूत्र काय आहे? वेग गुणले वेळ. आता परीक्षेमध्ये तुम्हाला अंतर, काळ, काम, वेगावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. आता आजचा आपण जर बघा अंतर बरोबर काय? वेग गुणले वेळ. बघा अंतर बरोबर काय? वेग गुणले वेळ. आता परत एकदा आपण एकदा गणिताच्या सूत्राचा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊया. एवढी उतर एवढी जरी सूत्र तुम्ही पाठ केले तर तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास मार्क पड पडणार आहेत. तुम्ही काय करा, हे सूत्र लिहून घ्या. बघा आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणले बाजू, आयताची आयताची क्षेत्रफळ लांबी गुणले रुंदी, चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, त्यानंतर चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, ठोकळ्याचे घनफळ लांबी गुणले रुंदी गुणले उंची. हाय अक्षय पाटील, हाय. काय प्रश्न विचारलाय सर तुम्ही? लाख आठ टक्के व्याज पंधरा वर्षासाठी किती रुपये जास्त जातील? हो थांबा, आपले सूत्र होऊ द्या, आपण आन्सर काढू का या. बघा ठोकळ्याचे घनफळ बरोबर लांबी गुणले रुंदी, घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन, नफा बरोबर वजा नफा बरोबर विक्री वजा खरेदी, तोटा बरोबर खरेदी वजा विक्री, शेकडा नफा बरोबर नफा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत, शेकडा तोटा बरोबर तोटा गुणले शंभर भागिले खरेदी किंमत, व्याज बरोबर मुद्दल गुणले मुदत गुणले दर भागिले शंभर, दर शंभर गुणले व्याज भागिले मुद्दल गुणले मुदत, मुद्दल बरोबर शंभर गुणले व्याज दर गुणले मुदत, मुदत बरोबर शंभर गुणले व्याज भागिले मुदत मुद्दल गुणले दर, अंतर बरोबर वेग गुणले वेळ. अक्षय तुम्ही काय करा, मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं गणित लिहून टाका, मी तुम्हाला उत्तर लवकरात लवकर कळवेल. अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपल्याला ही सूत्र खूप महत्त्वाचे आहेत आणि चौ प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी हे सूत्र महत्त्वाचे आहेत. बघा लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्याला वेळीच मान असायला हवं, कारण की दुसरा आपल्याला क्लास आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर फक्त आज सूत्राचा व्हिडिओ घेऊन शांत राहावे लागणार आहे. जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि एवढी सूत्र केली तर तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये गणितामध्ये मार्क मिळणार आहेत.
तर व्हिडिओ व्हिडिओला कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अक्षय सर तुम्ही व्हिडिओला कमेंट करा. व्हिडिओ थोड्याच वेळात अपलोड होईल सूत्रांचा, त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करा, तुम्हाला उत्तर दिले जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा करा. खूप महत्त्वाचे सूत्र आणि हे सूत्र तुम्ही फक्त पाठ करायचे आहेत आणि अशाच प्रकारचे तुम्हाला गणित परीक्षेमध्ये येणार आहे त्याची पूर्णपणे गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि कोणत्याही परीक्षेला तुम्ही बसा, तुम्हाला याच प्रकारचे सूत्र येणार आहेत. आणि फक्त सूत्र घोकंपट्टी करायची नाही, त्या प्रकारचे गणितसुद्धा तुम्हाला सोडवायचे आहेत. आणि स्कॉलरशिपमध्ये जर काही अडचण असेल तर लवकरात लवकर कळवायचे आहे. आपली स्कॉलरशिपची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि परीक्षेचा अभ्याससुद्धा आपल्याला कव्हर करायचा आहे. आपल्याला प्रश्नपत्रिकेचा सरावसुद्धा गरजेचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर पोर्शन पूर्ण करून आपण प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. तर चला तुमच्या मित्रांपर्यंत आजचा व्हिडिओ पोहोचवा, नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.